पण एक प्रॉब्लेम आहे सर याच्यामध्ये, थोडासा अळीचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर असणारच ना, भात शेती आहे ना तुमची.
हां हां.
अळी कुठल्याही पिकावरती अळी का येते, ती येतेच असं नाही, का येते त्याचं कारण पहिली गोष्ट आहे मला सांगा, साखर टाकली तर काय येणार आहे, मुंग्या येणार आहे. ज्याची खायची वस्तू असेल तो तिथं येणार. म्हणजे तुमची जी अळी आहे ती अळी का येते त्याचं कारण असं, ज्यावेळेस तुमच्या पिकामध्ये रसाचं प्रमाण वाढतं, नायट्रोजनचे प्रमाण वाढतं, नायट्रोजनचे प्रमाण वाढल्यामुळे तुमच्या पिकामध्ये लुसलुशीतपणा येतो आणि लुसलुशीतपणा आला की लुसलुशीतपणाचे सगळे शिकारी कोण कोण आहे, थ्रिप्स आहे, मावा आहे, तुडतुडे, माईट्स आहे म्हणजे कोळी. जर तुमच्या पिकामध्ये रस वाढला तर रस शोषणारी किडी येणार आणि तुमच्या पिकामध्ये फळामध्ये जर अशा प्रकारचा रस वाढला तर किडी येणार. फळाला काही सकिंग पेस्ट सकिंग करू शकत नाही, मग सळा फळामध्ये कोण जाती, आळी जाते. मग एक शेंडा आळी आणि एक फळ आळी. तुमचे भात शेती असल्यामुळे तुम्हाला ही समस्या येते. मग भात शेतीमध्ये आपण काय सांगतो की तुम्ही वैदिकमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी पाणी वापरा. तुम्ही तर फ्लोचं पाणी सोडता, बरोबर आहे की नाही? आणि फ्लोचं पाणी आणि मग तुम्ही आणि जे प्रमाण वापरलेलं आहे, आता एकरी प्रमाण काय आहे एस सी टी वैदिकचं, बारा बॅग काय पाहिजे कृषी अमृत आणि बारा किलो काय पाहिजे आर एन पी एच. आपण किती वापरले म्हणजे चोवीसशे ग्रॅम.
आर एन पी एच एक एक पॉकेट.
किती पाहिजे होतं, बारा किलो. तर बारा किलोच्या ठिकाणी तुम्ही जर दोन किलो वापरलं तर ते कपाळ लावल्यासारखं झालं ना. तुम्ही जर आर एन पी एच जर आणखीन दुप्पट जरी करताय ना तरी याची वाढ बी दुप्पट होते आणि कळी एक सुद्धा गळणार नाही तुमची. मग आज तुम्हाला समस्या फक्त आर एन पी एचची, म्हणजे तुम्ही आर एन पी एच जर नाही दिला तर मग काय करू शकता, शिलाजीत करू शकता किंवा एस एस एमचं प्रमाण डबल करू शकता. मग एस एस एमचं एकरी प्रमाण किती आहे, चार चार दोन दोन. तुम्ही किती वापरलं, एक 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 एक. त्याला दिलेलं जे प्रमाण आहे तेवढं द्यायलाच पाहिजे.